नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Update आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण जुलै महिन्याचा हप्ताचे वितरण रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला हे पैसे सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येतील अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली होती. यामध्ये दोन महिन्याचे पैसे जमा करण्यात आलेले आहेत की एक महिन्याचे, याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असतील त्याची माहिती सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग पाहूयात की तुमचे कोणत्या महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत आणि कोणत्या कोणत्या बँकेमध्ये जमा झाले. आठ दोन येथे तुम्ही पाहू शकता दोन वाजून छप्पन मिनिटांनी यांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपये क्रेडिट झालेले आहेत आणि दिनांक आहे सहा आठ दोन हजार पंचवीस, म्हणजे रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येच्या अगोदर हे पैसे क्रेडिट करण्यात येणार होते आणि त्याचं वितरण सहा तारखेपासूनच सुरू करण्यात आलेलं आहे. हे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावर जमाही करण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये तुम्ही दुसरा स्क्रीनशॉट पाहू शकता, दीड हजार रुपये क्रेडिट झालेले आहेत एअरटेल पेमेंट्स बँकमध्ये अगेन्स्ट लाडकी बहीण जुलै दोन हजार पंचवीसचा हप्ता. यामध्ये जुलै दोन हजार पंचवीसचा हप्ता हा क्रेडिट करण्यात आलेला आहे. या अगोदर तुम्ही पाहिलं असेल की काही यूट्यूब चॅनलवर तीन हजार रुपये जमा होणार असे सांगितले होते, परंतु यामध्ये दीड हजार रुपयेच फक्त जमा करण्यात आलेले आहेत. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की फक्त तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता दीड हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. पाहू शकता तीन वाजून बावीस मिनिटांनी बँक ऑफ इंडियामध्ये दीड हजार रुपये क्रेडिट झालेले आहेत आणि याचं डिस्क्रिप्शन हे तुम्ही पाहू शकता, लाडकी बहीण जुलै दोन हजार पंचवीस, दिनांक आहे सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजून बावीस मिनिटांनी. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचेही पैसे जमा झाले असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा जिल्हा आणि पैसे कधी जमा झाले हे सांगायचं आहे. आणि तुमच्या मनामध्ये दोन प्रश्न आले असतील की तीन हजार रुपये जमा होणार होते, दीड हजार रुपये कसे जमा झाले, तर फक्त तुम्हाला दीड हजार रुपये जुलैचाच हप्ता मिळणार आहे. ऑगस्टचा हप्त्याचं वितरण सध्या सुरू करण्यात आलेलं नाही. आणि लाडक्या बहिणींना के वाय सी करावी लागणार आहे का? सध्या तरी तुम्हाला ई के वाय सी करण्याची आवश्यकता नाही, कारण वेबसाईटवर तसा कुठेही ऑप्शन देण्यात आलेला नाही. ज्यावेळेस ई के वाय सी करण्याचा ऑप्शन येईल त्यावेळेस सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ टाकण्यात येईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून लाडक्या बहिणीसंबंधी सर्व अपडेट्स तुम्हाला सर्वात अगोदर मिळत राहतील.